मित्रांनो नमस्कार, मी amit monde आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं परत एकदा स्वागत आहे. आणि आज आपण आलो आहे महालक्ष्मी मंदिर इथे आणि आमच्या इथे महालक्ष्मी प्रीमियर लीग, महालक्ष्मी उन्हाळे प्रीमियर लीग हे चालू होणार आहे शनिवारपासून 12, 13, 14 आणि याची जोरदार तयारी चालू आहे. काही 24 तास शिल्लक आहेत आणि हे तुम्ही पाहू शकता, तयारी चालू आहे आणि मंडळाचे सर्व आणि मंडळाचे कार्यकर्ते मैदानावरती शेवटचा हात मारताना, तयारी करताना आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. मंडळाचा आधारस्तंभ योगेश मोंडे हे मैदानाची आखणी करताना इथे आहे मोरू पुजारे. मोरू पुजारे काहीतरी कलरचं काम करतायत बघा. आणि मंडळाचे अध्यक्ष पिंट्या पुजारे, पिंट्या पुजारे आहे, इथे उम्या आहे आणि मंडळाचे सर्व पंकजजी नवाळे साहेब.
अरे अशी क्रॉस वाटत नाही रे, अशी वाकडी काय योग्य समोर राणी बघ.
यांचं थोडं मैदानावरून थोडीफार
अरे पायाखाली नाही लय क्रॉस वाटतंय.
चर्चा चालू आहे.
आणि ह्याचा थोडं नका.
जयेशजी पुजारे, प्रसाद नवाळे आणि इकडे ओंकार गुरव.
कशी
कशी पकडी नंतर कशी
ठीक वाकडे आपले बरोबर वाटतं इकडनं.
ही कशी क्रॉस आहे ना रे.
कृपया थांब एक मिनिट, थांब, पकड ह्याची रशी लांब ताण सरळ.
हो कापण बरोबर आहे, चल मार.
आत घे, इकडे घे पकड.
महालक्ष्मी प्रीमियर लीगला काही तासच शिल्लक असताना मैदानावरती शेवटचा हात आणि पिच असताना पंकजजी नवाळे, जयेश पुजारे, प्रसाद नवाळे, योगेश मोंडे आणि मंडळाचे अध्यक्ष पिंट्या पुजारे.
पकड पीस असेल हाफ कर. हा बघ, हा सरळ जायला घ्या ते.
मी काय म्हणतो, चौक नाही आपल्याकडे.
तो हाफ राऊंड कर ना तिथं. ए योग्या, भिंती मार इथला सेंटर काढ.